अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या या भक्ती चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपले लाडक्या बाप्पांचं लवकरच आपल्या घरी आगमन होणार आहे. तर आपण आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणतो तेव्हा आपल्याकडून नकळत काहीतरी चुका आपल्याकडून घडत राहतात. तर त्या चुका नकळत न घडता आपण काय काय करू शकतो, त्याच्यावर काय उपाय काढू शकतो, तर ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला माहिती देणार आहेत की आपल्याकडून काही चुका झाल्या तर आपण ते कसे सुधारू शकतो. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. माझ्या या भक्ती चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर आपण आपल्या घरात जेव्हा आपण आपल्या बाप्पांना गणपतीला आणतो तेव्हा ती मूर्ती जास्तीत जास्त 1 फुटापेक्षा मोठी नसावी. मूर्ती 1 फुटापेक्षा कमी पाहिजे, 1 फुटापर्यंत चालते. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे अशी मूर्ती पाहिजे. सिंहासनाला किंवा लोढाला टेकून बसलेला विश्रामावस्थेतील प्रतिमा अतिउत्तम, घराला खूप शुभ असती अशी मूर्ती. आणि साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्र विचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये, अशी मूर्ती घरात अशुभ असती. आणि शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती आपण आणतो, ती गणपती तशी मूर्ती आपण आपल्या घरामध्ये मुळीच आणू नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपात केली जाते. शास्त्रात अशी मूर्ती निषिद्ध केली आहे. बघा, जेव्हा आपण घरात मूर्ती आणतो, आपण आपल्या लाडक्या बाप्पाला दुकानात घ्यायला जातो तेव्हा आपण त्यांच्या डोळ्यावर किंवा डोक्यावरून आपण लाल फडका तर आपण त्यांच्या डोळ्यापर्यंत टाकतो, त्यांचं सगळं तोंड झाकून देतो आणि तशी मूर्ती आपण घरी आणतो. नंतर त्यांची पूजा करतो, नंतर त्यांचं तो असं डोळ्यावरून पट्टी बांधलेली असते ती उघडतो. तर असं करू नये. आपण खूप पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे, पण ती प्रथा बंद व्हायला पाहिजे, कारण तसं शास्त्रात खूप अशुभ मानलेलं गेलेलं आहे, म्हणून तसं गणपतीची मूर्ती घरी आणू नये. गणपतीचं जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येतच नाही. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्याअगोदर काही कारणावश मूर्ती भंग झाल्यास तर घाबरू नये. मूर्तीला काही थोडंफार इजा झाली असेल, कुठं कुठं बोट तुटतं, कुठं हात, कुठं तरी काहीतरी असं होतं, काहीतरी घटना घडते, पण त्याला घाबरून जायची काही गरज नाही. त्या मूर्तीत दही भात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करा आणि दुसरी मूर्ती आणून त्याची स्थापना करा. मनात कोणतेही भय व शंका आणू नये.
समजा आपल्या कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाला तर आपल्यावर सुतक पडले तर आपण घाबरून जातो आणि आपण मूर्ती विसर्जन करतो. तर तसं न करता शेजारी किंवा आपल्या मित्रमंडळी असते त्यांच्याकडून आपण जितक्या दिवसाची गणपती बसवली तितक्या दिवसाची आरती, पूजा, नैवेद्य त्यांच्याकडून दाखवून घ्यावा. विसर्जनाची घाई करू नये. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद, मद, मांसाहार अजिबात करू नये. गणपतीला जर आपण साधी भाजी भाकरी नैवेद्य रोज दाखवला तरी खूप अतिउत्तम, पण आंबट व तिखट पदार्थ नसावे त्याच्यामध्ये. गणपतीला सर्वात जास्त दही, साखर भात हा सर्वोत्तम नैवेद्य आवडतो. मोदक, लाडू असे नैवेद्य गणपतीला खूप आवडतात. दही भात साखर दाखवली तर खूप अतिउत्तम. पूर्वीपासून मोदक गणपतीला आवडतात ते पण माहिती आहे, पण दही भात साखर हे पण नैवेद्य गणपतीला खूप आवडतो. तर असा साधा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि विसर्जन मिरवणूक काढताना टाळ मृदंग अभंग म्हणतात, परमात्माला निरोप द्या. तसे DJ लावून परमात्म्याला निरोप ना देता आपल्या साध्या ह्याच्यामध्ये आपल्या बाप्पाला निरोप द्या. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला माझ्या या व्हिडिओद्वारे कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझ्या या भक्ती चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.